uddhav thackeray यांच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या social media अकाउंटवरून एक पोस्ट करण्यात आली आहे, ज्यात त्यांनी भाजप महाराष्ट्राला उत्तर दिले आहे. uddhav thackeray यांनी सभेत बोलताना सरकारवर टीकास्त्र उगारले होते. त्यानंतर आता भाजपच्या social media अकाउंटवरून त्यांना टोकण्यात आले होते आणि आता uddhav balasaheb thackeray गटाकडून भाजपच्या ज्या अकाउंटवरून जे ट्रोल करण्यात आलं होतं त्यांना आता उत्तर देण्यात आलं आहे. ट्विटमध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहूया. कोकणासाठी uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री असताना काय केलं हे कोकणातील जनता जाणतेच. मग ते निसर्ग चक्रीवादळ असो किंवा तोक्ते चक्रीवादळ असो, konkan वाचवण्यासाठी नाणार बारसूबद्दल घेतलेली भूमिका असो की कोकणाला भरभरून केलेली मदत असो, uddhav thackeray सातत्याने कोकणात येत राहिले, कोकणवासियांच्या पाठीशी उभे राहिले. पण त्याच वेळी कोकणात चक्रीवादळ आलेलं असताना पंतप्रधानांनी ना मदत केली ना तिथे फिरकले. पण त्याचवेळी इतर राज्यातल्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून तिथल्या चक्रीवादळग्रस्तांच्या मदतीला मात्र धावले. कोकणी बांधव सगळं पाहतो आणि लक्षात ठेवतो. तर नेमकं हे जे ट्विट आहे ज्याला त्यांनी उत्तर दिलं आहे ते भाजपने केलेलं कोणतं ट्विट होतं की ज्याला आता हे उत्तर दिलेलं आहे ते भाजपचे ट्विट आपण पाहूया. मुख्यमंत्री असताना कोकणातील मराठी माणसाला वाऱ्यावर सोडणाऱ्या उद्धव ठाकरेंना निवडणुका तोंडावर असताना कोकणाची आठवण झाली. uddhav thackeray, तुम्ही फक्त भाषणात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, मात्र प्रत्यक्ष कृतीत तुम्हाला औरंग्याबद्दलचं प्रेम दिसून येतं. भाजपचे सुरुवातीपासून भगव्यावर प्रेम आहे आणि कायम राहणार. सत्तेसाठी सोनिया सेनेपुढे गुडघे टेकून भगव्याला छेद देण्याचं पाप कुणी केलं हे महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. देवेंद्रजींवर पाव उपमुख्यमंत्री म्हणून टीका करण्याआधी तुमच्या शिल्लक सेनेची काय अवस्था झाली ते बघा. सच्चा शिवसैनिकाने तुमची साथ कधीच सोडलीये, आता तुमच्याकडे पाव सेना सुद्धा उरलेली नाही, असे म्हणत भाजपने uddhav thackeray यांच्यावर टीका केली आहे. तर नेमकं ते प्रकरण काय होतं आणि कशामुळे हे ट्विट करणं हे सुरू झालं ते आपण पाहूया. उद्धव ठाकरेंच्या konkan दौऱ्यावेळी सावंतवाडीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आले होते. सभेमध्ये बोलताना uddhav thackeray म्हणाले होते की devendra fadnavis यांना मला सांगायचं आहे की तुम्ही पाव मुख्यमंत्री झाला आहात, पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होता, पण आता तुम्ही त्यांना काय म्हणता? घोषणा करताना काय होते आणि आता झाले काय? एवढा तो टरबूज आणि त्याचे झाले चिराग, एवढे करून सुद्धा तुम्हाला काहीच पचत नाही, तरी तुम्ही फोडाफोडीचे धंदे करता. मी आजारी असताना काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून रात्रीच्या ज्या करामती केल्या त्याच आता तुमच्या पक्षावर उलटल्या आहेत. तुमचा पक्ष आता संपला आहे, असे uddhav thackeray म्हणाले होते. आणि याच गोष्टीवरून, याच त्यांनी जे केलेलं विधान होतं त्याच्यामुळेच bhjapa महाराष्ट्राकडून एक ट्विट करण्यात आलं आणि आता त्यालाच shivsena uddhav balasaheb thackeray गटाकडून उत्तर देण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे एकमेकांना ट्विट करून प्रत्युत्तर देण्याचा जो राजकीय खेळ सुरू आहे तो खरं तर असा सुरू राहतो की याला इथेच पूर्णविराम लागतो, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.